शिर्डी शहरात 32 वर्षांपूर्वी खऱ्या अर्थानं सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या छत्रपती मित्रमंडळ गणेश मंडळाची सालाबादप्रमाणे श्री सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसाद भंडारा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. छत्रपती मित्रमंडळाचे संस्थापक तथा माजी उपनगर अध्यक्ष विजयराव जगताप, माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप तसेच मंडळाच्या सदस्यांनी नगर मनमाड रोड छत्रपती नगर येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील महिला भगिनी व श्री गणेश भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून श्रींच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतलाय. दरम्यान जिल्ह्यात शिर्डीचे नावलौकिक वाढवणाऱ्या शंभूराजे प्रतिष्ठानच्या यशाबद्दल छत्रपती मित्रमंडळाचे संस्थापक विजयराव जगताप, माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप आणि मंडळाच्या सदस्यांनी त्यांना सन्मान चिन्ह व ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार केला. शिर्डी शहरातील खास करून महिला भगिनींसाठी लढा देणाऱ्या माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप यांची महिलांसाठी सातत्यानं सुरू असलेली चळवळ आणि वर्षभरात महिलांसाठी घेतले जाणारे विविध उत्सव याचाच परिपाक म्हणून शेकडो या गणेश उत्सव भंडारा कार्यक्रमासाठी शेकडो महिलांची उपस्थिती गर्दी पुन्हा पाहावयास मिळाली. यावर माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप यांनी फक्त एक निरोप आणि माता भगिनी बंधू मोठ्या संख्येनं हजर राहतात हे त्यांचे प्रेम आणि श्री साईबाबांचा आशीर्वाद असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर छत्रपती मित्रमंडळाचे संस्थापक विजयराव जगताप यांचे चिरंजीव करण जगताप यांनी आपल्या वडिलांनी 1994 साली सुरू केलेल्या या गणेश मंडळात आजही 32 वर्षांनंतर ते जुने सर्व सहकारी मंडळात आहेत आणि आजही त्यांनी सुरू केलेली परंपरा ते जोपासतात याचा मला प्रचंड अभिमान वाटतो असं स्पष्ट केलं आहे.
सांगायला आनंद वाटतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती मित्र मंडळ गणेश उत्सव कमिटीने यावर्षी भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला. तसं आम्हाला भरघोस प्रतिसाद दरवर्षीप्रमाणे यावर्षी मिळाला. आता तुम्ही बघू शकता, सगळे गणेश भक्त भंडाऱ्याचा आस्वाद घेत आहे आणि सांगायला आनंद वाटतो की जे माझ्या वडिलांनी 32 वर्षापूर्वी 1994 सालापासून आज मंडळाला 32 वर्ष पूर्ण होत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही एक भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित केला आणि 32 वर्षापासून वडिलांनी जे सहकारी वडिलांसोबत होते ते आजही सहकारी वडिलांच्या सोबत आहे. या गोष्टीचा फार आनंद होतो की 32 वर्षापासून कोणत्याही संघटनेने मला नाही वाटत का 32 वर्षापासून संघटनेचे कार्यकर्ते या 32व्या वर्षात आज आम्ही पदार्पण करतोय, तोपर्यंत माझ्या वडिलांना त्यांनी सहकार्याची साथ दिली. आणि आता पण बघत असाल तुम्ही का या वर्षी पण भरघोस प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे, त्याबद्दल खरोखरच आनंद वाटतो. प्रतिष्ठानने गेल्या वर्षी याही वर्षी 4 तालुक्यांमध्ये त्यांनी दहीहंडी फोडली, कोपरगाव, संगमनेर, श्रीरामपूर आणि शिर्डी सारख्या ठिकाणी. ते पण माझे सहकारी मित्रच आहे, त्यामुळे सांगायला आनंद वाटतो की त्यांनी या वर्षी 7 थर लावून 3 तालुक्यांमध्ये त्यांनी नाव आपलं उज्ज्वल केलं. त्यांना माझ्या अशाही शुभेच्छा राहील की त्यांनी मुंबई, ठाणे, नाशिक मध्ये जाऊन आपल्या शिर्डीचं नावलौकिक करावा, याचा मला आपण आनंद होईल. आणि शंभूराजे प्रतिष्ठानला आम्ही छत्रपती मित्र मंडळाच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन एक छोटासा सत्कार केला त्यांना. धन्यवाद.
32 वर्षापासून छत्रपती मित्र मंडळ, 32 वर्षापासून छत्रपती मित्र मंडळ गणपती उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल, दीपावलीच्या शुभेच्छा देताना मिठाईचे वाटप असेल, हे करत आलेलं आहे. मला एक त्या गोष्टीचा आनंद खूप वाटतो. माझ्या माता भगिनी माझ्या निमंत्रण पत्रिकेवर येत असतात, माझा कोणाला फोन पण जात नाही, म्हणजे त्यांच्या आनंदातच माझा आनंद आहे. आणि या निमित्ताने या भगिनी बाहेर पडत असतात. हे जेवण प्रसाद म्हणजे हा निमित्त असतो. आज बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आता आज मोठा भंडाराचा प्रसाद चालू आहे. तुम्ही आता सगळे बघून राहिले तर माझ्या माता भगिनी, माझे बंधू तिथे उत्साहामध्ये सर्व भोजन घेत आहे. यांच्याकडे बघितल्यानंतरच मला खूप मोठा आनंद होतो. माझे मिस्टर आणि मी गेल्या 32 वर्षापासून हे कार्यक्रम राबवत आहे. पण माझे छत्रपती मित्रमंडळाचे कार्यकर्ते माझे बंधू आहेत, ते पण खूप उत्साहाने काम करत असतात. आम्हाला कुठल्याही गोष्टीचा म्हणजे एका गोष्टीचा आनंद वाटतो की सर्व निमंत्रण पत्रिकेवर येतात, हाच मोठा खूप मोठा आनंद आहे. आणि बाबांच्या, साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये हे कार्यक्रम होत असतात. आणि गणपती बाप्पाला एक मागणं वाटते का माझ्या या माता भगिनी आणि बंधू यांचं उत्तम आरोग्य जावो, यांचा भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, उत्तम आरोग्याचं जावो, यांच्या मनातील इच्छा माझे बाप्पा पूर्ण करत ही सदिच्छा. आणि जोपर्यंत श्वास चालू राहील तोपर्यंत हे कार्यक्रम घेत राहील. धन्यवाद. गेल्या 32 वर्षापासून हे उपक्रम राबवत असताना राजकारण कधीच केलं नाही, फक्त सामाजिक कार्य केलं. म्हणतात ना, काहीतरी स्टेज असलं, पद असलं तर स्टेज मिळतं, म्हणून या माध्यमातून याच्यात उतरलेले आहे आणि याचा खूप सार्थ अभिमान आहे. माझ्या मिस्टरांच्या पावलावर पाऊल ठेवून हे कार्यक्रम मी घेत असते आणि यांचा माता भगिनींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला दोघांना फार आनंद होतो. OS चॅनलच्या निमित्ताने भाऊ तुम्ही खूप छान प्रश्न विचारला, पण हा जादू वगैरे काहीच नाही, हे प्रेम आहे. गेले 32 वर्षापासून हे प्रेम मिळवलेलं आहे मी, दुसरं काहीच नाही. आणि ते इतके भरभरून प्रेम करतात ना, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो. म्हणून मी तुम्हाला आता तेच बोलले की जोपर्यंत विजयराव जगताप आणि अनिताताई जगतापचा श्वास चालू राहील तोपर्यंत मी हे कार्यक्रम घेत राहील.
सर्वप्रथम आपणा सर्वांना अनंत चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज छत्रपती मित्र मंडळ 33व्या वर्षात पदार्पण करीत आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सत्यनारायण पूजा व महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. आमच्या विनंतीला मान देऊन सर्वांनी उपस्थिती दाखवली, सर्वजण आले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. छत्रपती मित्र मंडळाच्या वतीने व समस्त जगताप परिवाराच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो.
आता मी विजू भाऊंचे आणि अनिताताईंचे खूप खूप आभार मानेल की सालाबाद प्रमाणे अनेक वर्षापासून ते छत्रपती मित्र मंडळाच्या मार्फत अनेक कार्यक्रम घेत आहेत. त्याचबरोबर आज त्यांनी औचित्य साधून त्यांनी शंभूराजे प्रतिष्ठान, ज्यांनी जिल्ह्यात जवळपास 6 ते 7 ठिकाणी पुरस्कार जिंकले आणि सुमारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय आमदार आशुतोष दादा काळेसाहेब यांच्या कोपरगाव तालुक्यात ते 1.5 लाखाचं बक्षीस ते जिंकले. तर सर्वात प्रथम मी त्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो आणि विजू भाऊंनी त्यांचा सत्कार केला छत्रपती मित्र मंडळाच्या वतीने, त्याचे पण शुभेच्छा देतो. या शंभूराजे मित्र मंडळाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे की गेल्या 5 वर्षापासून ते सातत्याने या गोष्टीवर परिश्रम घेत आहेत आणि गेल्या 3 वर्षापासून 4 थर, 5 थर, 6 थर आणि आता 7 थर, 7 थरावर पोहोचलेले आहेत. आता मला अवघड नाही साई व त्याच्या मित्रमंडळाला सांगणं की काही दिवसातच ते मुंबईत राहतील. विजू भाऊंचे आभार मानतो. सुनील नाना, ज्येष्ठ नेते, सर्वांचे मी आभार मानतो की त्यांनी आमच्या युवकांचे सर्वांचे सत्कार केला व पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथमतः आम्ही एक शंभूराजे प्रतिष्ठान म्हणून एक संघटना चालवतो शिर्डीत, जी खूप कमी कालावधीत एकदम नावाजलेली संघटना आहे. एक आम्ही 10 वर्षापासून ही संघटना चालवतो आणि प्रथम नगर जिल्ह्यात प्रथम 7 थर या संघटनेच्या मार्फत आम्ही लावलेले दहीहंडीचे. आणि मागच्या वर्षी आम्ही 3 वर्षापासून दहीहंडी चालू केलेली. पहिल्या वर्षी आम्ही 5 थर लावले, दुसऱ्या वर्षी 6 लावले, तिसऱ्या वर्षी 7 लावले. आम्ही कोपरगावला आशुतोष काळेंनी जी दहीहंडी भरवली होती तिथं 1.5 लाखाचं प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे आम्ही. आणि त्याच कारणास्तव आम्ही विविध ठिकाणी तालुक्यात गेलेलो आहे. आपल्या जिल्ह्यात पूर्ण आम्ही 6 तालुक्यांमध्ये थर लावून दहीहंड्या फोडलेल्या आहे. मानाच्या ज्या हंड्या आहे पूर्ण जिल्ह्यातल्या मानाच्या हंड्या या शंभूराजे प्रतिष्ठानने फोडलेल्या आहे. तर त्या हंड्या फोडल्या कारणास्तव शिवाजी आपले विजू काका आहे त्यांनी आमचा एक छोटासा सत्कार त्यांच्या छत्रपती मित्र मंडळाच्या तर्फे इथं आता घेतलेला आहे. त्यांनी आम्हाला ही ट्रॉफी एक भेट म्हणून दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.